माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना सांगली काँग्रेसने व्हायली श्रद्धांजली भारताचे माजी पंतप्रधान व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानिमित्त आज काँग्रेस भवनमध्ये आयोजित त्यांच्या प्रतिमेला जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील व प्रदेश काँग्रेस कमिटी शिक्षक सेल कार्याध्यक्ष प्राचार्य एन डी भिरनाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पणाने अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली स्वागत व प्रास्ताविक काँग्रेस जिल्हा जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी केले यावेळी ऋतुराज पाटील संभाजी पाटील प्राचार्य एन डी बिरणाळे बिपिन कदम मालन मोहिते अनिल मोहिते देशभूषण पाटील सिद्धेश्वर चेंडके यांनी स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख करून श्रद्धांजली वाहिली यावेळी विजय नवले सचिन चव्हाण अरुण पळसुले बाबगोंडा पाटील मौला वंठमुरे विठ्ठलराव काळे अल्ताफ पेंडारी रवींद्र वळवडे सुरेश कांबळे गणेश वाघमारे माणिक घोलप राजेश शिंदे सुरेश गायकवाड श्री खांडेकर व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते